नमस्कार कलिंगड उत्पादक शेतकरी बांधवांनो आणि खरबूज उत्पादक शेतकरी बांधवांनो, मी मयूर राजमुद्रा हायटेक नर्सरी चिकर्डे. आजच्या व्हिडिओत स्वागत आहे. आजचा व्हिडिओ अतिशय एक्सलंट आणि उत्कृष्ट होणार आहे, शेवटपर्यंत बघायचे विसरू नका. फक्त चार ते पाच मिनिटात पूर्ण मार्केटचा अंदाज इथून पुढच्या लागवडीचा मी कव्हर करणार आहे आणि फक्त चार ते पाच मिनिटं तुमची मौल्यवान वेळ घेणार आहे, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप करू नका किंवा पळवापळवी करून बघू नका. हा खरंच तुमच्या कलिंगड खरबूज उत्पादक शेतकरी बांधवांच्या लागवडीसाठी माहितीचा आणि संपूर्ण पद्धतीनं लागवड कधी करावी, कधी हार्वेस्टिंगला यावा, इथून पुढचं नियोजन असणार आहे, म्हणून व्हिडिओ संपूर्ण बघा. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आता की रमजानच्या लागवडीचा टप्पा चालू झालेला आहे. रमजानच्या लागवडी चालू झालेल्या आहेत. पुढच्या दहा तारखेपर्यंत, साधारणतः आजची तारीख आहे डिसेंबर पंचवीस, दहा जानेवारीपर्यंत मी प्रत्येक शेतकऱ्यांना सांगितलं की दहा जानेवारीपर्यंत जास्तीत जास्त बारा बाराच्या पुढे लागवडी नेऊ नका, कारण का ऊन वाढणार आहे. पुढे साठ दिवसात प्लॉट हार्वेस्टिंगला नक्कीच येणार आहेत. जास्तीत जास्त बासष्टाव्या दिवशी प्लॉट रोपाची हार्वेस्टिंगला येणार आहेत. रमजानच्या पहिल्या दहा दिवसातच माल आपला हार्वेस्टिंगला पाहिजे, नंतर माल हार्वेस्टिंगला येऊ नये, म्हणून दहा ते बारा तारखेला लागवडी झाल्यानंतर नक्कीच लागवडी थांबवा असा माझा या ठिकाणी मेसेज असेल. हा माझा वैयक्तिक अंदाज अशा पद्धतीने आहे शेतकरी मित्रांनो. ज्या पण बियाण्याच्या कंपन्या आहेत, बियाण्याचे प्रतिनिधी आहेत, साहेब लोक आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर काम करणारे, जिथं पण कलिंगड खरबूज बऱ्याच राज्यात बाहेरचं लागलं जातं, मेजरली महाराष्ट्रात लागलं जातं. नर्सरीधारक माझे नर्सरी बांधव आहेत, ज्यांच्याकडनं पूर्ण रोपांचा अंदाज, लागवडीचा अंदाज मी प्रत्येक एरियातनं घेत असतो. प्रत्येक एरियात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माझे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याकडून देखील तिथल्या भागातला परिसरातला मी अंदाज घेत असतो की लागवडी कशा पद्धतीने आहेत, काय करायला पाहिजे, थांबायला पाहिजे का लावायला पाहिजे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ह्या ठिकाणी लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, मी स्वतः नर्सरीवाला असताना देखील मी व्यावसायिकदृष्ट्या हा व्हिडिओ बनवत नाही, कधीच कुठला व्हिडिओ मी व्यावसायिकदृष्ट्या बनवत नाही. मी माझी क्वालिटी प्रामाणिकपणे आणि माझं नॉलेज प्रामाणिकपणे शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवायचं मी काम करत असतो आणि तो मी करत आहे. माझी पुन्हा आणखीन विनंती आहे की आत्ता लागवडी दहा जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत कमी करा, टप्प्यात करा, केल्या तर खूप प्रमाणात कमी करा, लागवडी स्टॉप करा शेतकरी मित्रांनो. त्या वीस दिवसात लागवड नाही झाली पाहिजे, कारण का जर यदा कदाचित रामजानच्या हा माल आपला रामजानच्या एंडिंगला येणार आहे. आत्ता चालूला कलिंगडवरती भरपूर शेतकरी तुटून पडलेले आहेत लागवडीसाठी. भाव मागितले कडाडलेले भाव लक्षात घेता, आता खरबुजाचे रेट लक्षात घेता. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे शेतकरी बांधवांनो, कधीही भाव वाढलेत म्हणून त्या पिकाच्या मागं लागायचं नसतं. आपलं नियोजन प्रॉपर पद्धतीनं पाहिजे, पहिल्यापासून नियोजन व्यवस्थित पाहिजे. आपल्या हातात कागद, कॅलेंडर, समोर कॅलेंडर, कागद आणि पेन पाहिजे. तारखा लक्षात घेणं गरजेचं आहे, कुठल्या टायमात आपला प्लॉट यायला पाहिजे ह्या गोष्टीचा अभ्यास करणं गरजेचं आहे शेतकरी मित्रांनो, तरच आपली कलिंगड आणि खरबूज शेती ही फायदेशीर ठरणार आहे. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी जे तुम्हाला सांगितलं की जानेवारीच्या दहा तारखेला बारा तारखेला लागवडी स्टॉप करा, कारण का हा माल जो आहे तो रमजानच्या पहिल्या आठवड्यात पहिल्या दहा दिवसात येणार आहे, त्या मालाला रेट चांगले राहणार आहेत. परत रमजान जसा जसा पुढे जाईल तसं रेट कमी होणार आहेत, रेट कदाचित ढासळायची शक्यता देखील आहे. मी शक्यता म्हणतोय, शंभर टक्के शुअरिटी सांगत नाही, हे अंदाज आहेत.
दुसरी गोष्ट अशी की रामजान झाल्यानंतर दहाव्या दिवशीपासून जर तुमचे प्लॉट हार्वेस्टिंगला टप्प्याटप्प्यात आले तर नक्कीच रमजानपेक्षा दोन ते चार रुपये पाच रुपयाची तेजी कलिंगड किंवा खरबुजात नक्की राहिल्या असल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मागचा जरी अभ्यास केला तर लक्षात येईल ह्या वर्षी द्राक्ष थोडं लेट आहे. द्राक्ष लवकर छाटलं जात होतं आपल्या महाराष्ट्राच्या भागात, पण द्राक्ष थोडं प्रत्येक भागातलं लेट आहे आणि फेल प्रमाण जास्त आहे, प्रोडक्शन द्राक्षाचं कमी असणार आहे. म्हणून कलिंगड आणि खरबुजाचे रेट टाईट राहणार आहेत शेतकरी मित्रांनो. घाबरायचं कारण नाही, शंभर टक्के पैसा होणार आहे, पण नियोजनबद्ध लागवडी करा. पुन्हा आणखीन एकदा सांगतोय की रमजानच्या दहा तारखेनंतर हार्वेस्टिंगला आलं पाहिजे, म्हणजे दहा जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंतचा कालावधी आहे तो लागवडी करू नका असं मी म्हणेल. माझा अंदाज आहे. मी माझ्या घरच्या शेतावरती देखील त्या टायमाला लागवडी करणार नाही. माझ्या जवळच्या शेतकऱ्यांना देखील मी सांगणार आहे की बाबा थोडं थांबलं तर बरं होईल. शेवट माझा अंदाज आहे, असाच कुठलाच नर्सरीवाला असा अंदाज देणार नाही, रोपं विकायचाच अंदाज देणार आहे. पण मी प्रामाणिकपणे सांगतो की व्यावसायिकदृष्ट्या व्हिडिओ मी कधीच करत नाही. जे पण काय आहे ते माझ्या स्वतःच्या, मी आता चालू शेतावरती उभा आहे, माझ्या खरबुजाच्या प्लॉटवरती उभा आहे. तीन एकराचा जो विजय व्हरायटीचा आपण केलेला आहे. माझा प्रामाणिक एक शेतकरी म्हणून शेतकऱ्यांसाठी प्रामाणिक प्रयत्न जे चांगलं आहे माझ्यापाशी नॉलेज ते मी पोचवण्याचं काम मात्र नक्कीच करणार आहे. पुन्हा एकदा सांगतो की जानेवारीचा टप्पा जो आहे दहा तारखे ते तीस तारखेच्या दरम्यानचा लागवडी रानं नीट जरी झाली असली तरी लागवडी कमी करायचा प्रयत्न करा. शेवट हा अंदाज आहे, खराही ठरू शकतो, खोटाही ठरू शकतो. आणखीन स्वतःचे अंदाज काढा, कॅलेंडर घ्या, वही घ्या, पेन घ्या, तारखा टिपा, कधी माल यायला पाहिजे, कधी ऊन वाढतंय, ह्या गोष्टी लक्षात घ्या. कारण का आता प्रचंड लागवडी चालूला बुकिंग चालू झालेले आहेत, लोकांचा कल चालू झालेला आहे. कांद्याचे रानं लेट तयार झालेत आपल्याकडे आणि रामजान लवकर आहे. पहिला जो टप्पा झालता लागवडीचा किंवा आता ज्या लागवडी झालेत किंवा अजून जे दहा दहा दिवसात लागवडी होणार आहेत, दहा बारा दिवसात, त्यांना रेट चांगले राहतील. पण पुढचे जे आता इथून पुढे जे बुकिंग देणार आहेत त्यांचे मात्र अडचण येणार आहेत रमजानच्या शेवटच्या टप्प्यात माल घावल्यानंतर. म्हणून पुन्हा आणखीन व्यवस्थित आपण कलिंगड खरबूजवाले शेतकरी आहेत, रेट वाढले रेट पडले म्हणून त्याच्या मागे लागायचं नसतं, तर आपापलं नियोजन स्वतःचं परफेक्ट पाहिजे, त्या नियोजनानुसार लागवडी करा. नक्कीच कलिंगड आणि खरबूज हे पैसा करतात, माझाही करतायत, कितीतरी शेतकऱ्यांचा देखील पैसा करून कलिंगड आणि खरबूज पीक जातं. पण नियोजनबद्ध काम करा. राजमुद्रा नर्सरी चिकर्डे.